आपण सर्वार्थाने आनंदाने साजरा करत असलेला आपल्या लाडक्या बाप्पाचा गणेशोत्सव हा आता समाप्तीकडे निघालेला आहे. काही थोडे दिवस आपला सहवास राहिलेला आहे. आपण या टप्प्यावर आत्मपरीक्षण करावं की आपल्या हातून जी उपासना झाली, जी भक्ती झाली, त्याच्यामध्ये भाव नक्की किती होता. आपण काही इव्हेंट केले का? आपण काही दिखावे केले का? की मनपूर्वक उपासना केली? आणि त्यावेळेला आपापल्या प्रत्येकांच्या घरामध्ये एक प्रेमाचं, आनंदाचं, सौहार्दाचं वातावरण होतं का? बाप्पा आपल्या घरी आल्याबद्दल आपला आनंद ओसंडून वाहत होता का? हे जरा पाहिलं पाहिजे.